बोलवलं निखिल गायकवाड, पहिला पुकार आहे निखिल गायकवाड पुणे शहर.
चला आता 74 किलो
निखिल गायकवाड पुणे शहर दुसरा पुकार.
विकास शेंडगे लालपट्टी माती आखाड्या एक नंबर जवळ आणि रोहन ढोले कोल्हापूर माती आखाड्या जवळ या.
पहिला नोंद घ्या पुणे शहर, नंतर टीम मॅनेजर्स आणि देऊ का सर? आणि निखिल गायकवाड पुणे शहर गैरहजर, सचिन गायकवाड यांना पुढे चाल. अभिनंदन आहे. एक मिनिट सर. केतन फणसे पुणे शहर तांबडी पट्टी, चला लवकर या आखाड्यावरती. विरुद्ध ओम कचरे पुणे जिल्हा निळीपट्टी. केतन फणसे पुणे, ओम कचरे पुणे. केतन फणसे पुणे शहर आणि ओम.